पुणे जिल्हा युवक अध्यक्ष सचिन गोटकुले, राष्ट्रवादी युवक काँग्रेस.
काय वाटतंय, कारण या आधीच्या निवडणुकीत तुम्ही जे आहे ते अमोल कोल्हेंचं काम केलं होतं, यंदा चित्र वेगळे, म्हणजे ज्यांच्या विरोधात तुम्ही लढला तोच उमेदवार आता तुमच्या पक्षात आलेला आहे, काय वाटतं?
खऱ्या अर्थानं 3 वर्षापूर्वीच अमोल कोल्हे म्हटले होते की मला काय आता राजकारण करायचं नाहीये, परंतु अजितदादांच्या आग्रहाखातर आणि अजितदादांनी येथील जे काही 4-5 आमदार राष्ट्रवादीचे होते, जे दादांबरोबर आता सुद्धा आहेत, ह्या आमदारांच्या माध्यमातून या प्रत्येक तालुक्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केली आणि त्या विकासाच्या कामाच्या माध्यमात खऱ्या अर्थानं अमोल कोल्हेंचं एक काहीच श्रेय तिथं दिसत नव्हतं. आणि नंतरच्या काळात जेव्हा कळलं की अमोल कोल्हे हे अतिशय निगेटिव्ह पब्लिकमध्ये आहेत, त्याच्यामुळं तुम्ही बघताय आता चित्र काय आहे जे काय.
ते पण जर आपण पाहिलं तर या आधीच्या निवडणुकीत तुम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून अमोल कोल्हेंचं काम केलं होतं आणि यंदा जर आपण पाहिलं तर दादांनी शिवसेनेकडून राष्ट्रवादीत प्रवेश केला. कुठेतरी प्रवेशाच्या अगोदर पण खटके उडत होते की विरोध होत होता की आयात उमेदवार नको, कारण या ठिकाणी जर पाहिलं तर राष्ट्रवादीचे मोठ्या संख्येने आमदार आहेत. एकंदरीत कसं पाहता येईल?
खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं तर आता हे महायुतीचं सरकार आहे आणि आपण विरोधात राहून कोणाचीच कामं करू शकत नाही. तेव्हा खऱ्या अर्थाने इलेक्शन आल्यानंतर आपण जिंकणे आणि हाच पर्याय असतो. मग जिंकणे तर मग कोण आहे आता चांगला उमेदवार कोण असेल, तर मग आढळराव पाटील हे आता युतीमध्ये आमच्या बरोबर होते. त्यामुळे इथं 4-5 आमदार, ही जागा राष्ट्रवादीची, त्याच्यामुळे त्यांना पण एक तो पर्याय सगळ्यांच्या समन्वयातनं तो निघाला आणि आढळरावांना राष्ट्रवादीमध्ये घेण्यात आला आणि उमेदवारी देण्यात आली.